प्रिय भक्तांनो, ज्या प्रकारे श्री हरी विष्णूंनी या सृष्टीवरून दुष्टांचा अंत करण्यासाठी अनेक अवतार घेतले, तसेच प्रभू श्री गणेशांनी देखील या सृष्टीवरून असुरांचा उद्धार करण्याहेतू अनेको अवतार घेतले होते. आज आम्ही तुम्हाला अशीच एक कथा सांगणार आहे, ज्यानुसार प्रभू श्री गणेशांनी या सृष्टीच्या रक्षणासाठी आपला सातवा अवतार विघ्नराज अवतार धारण केला. परंतु असे काय कारण होते की प्रभू गणेशांना हा अवतार घ्यावा लागला? चला पाहूया ही कथा. एके दिवशी माता पार्वती कैलासावर आपल्या मैत्रिणींसोबत वार्तालाप करत बसल्या होत्या. त्यांच्या मैत्रिणींच्या एका परिहासपूर्वक बोलण्यावर माता पार्वतींना हसू आले. जशा माता पार्वती हसू लागल्या तशी त्यांच्या मुखातून एका असुराची उत्पत्ती झाली. आपल्याच मुखातून उत्पत्ती झालेल्या त्या असुराला माता पार्वतींनी आपल्या पुत्राचा दर्जा दिला आणि ममतापूर्वक त्याचे नामकरण मम्म असे केले. त्यांनी ममासुराला प्रभू श्री गणेशांचा वक्रतुंडाय नमः हा मंत्र सांगितला आणि भावी आयुष्याच्या उद्देशप्राप्तीसाठी त्याला श्री गणेशांची आराधना करण्याचा उपदेश दिला. माता पार्वतींच्या उपदेशानुसार ममासूर प्रभू श्री गणेशांच्या कठोर तपश्चर्येत लीन झाला. त्याने सहस्त्र वर्ष प्रभू श्री गणेशांची तपश्चर्या केली. त्याची ही कठोर तपश्चर्या पाहून श्री गणेश त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला आपले दर्शन प्रदान केले. ते बोलले, मी तुझ्या या तपश्चर्येवर प्रसन्न झालो आहे ममासूर. बोल, तुला काय वरदान हवे? त्यावर ममासुराने श्री गणेशांकडे अमरत्वाचे वरदान मागितले. श्री गणेश बोलले, अमरत्वाचे वरदान केवळ देवतांना प्राप्त आहे. मी तुला ते वरदान नाही देऊ शकत. तू दुसरे कोणतेही वरदान माग. त्यावर ममासूर बोलला, हे प्रभू, मग तुम्ही मला असे वरदान द्या की मी समस्त ब्रह्मांडावर राज करू शकलो पाहिजे. कोणत्याही युद्धात येणाऱ्या विघ्नांपासून मी लांब राहिलो पाहिजे. त्यावर प्रभू श्री गणेशांनी तथास्तु म्हणत त्याला त्याचे इच्छित वरदान दिले आणि तिथून अंतर्धान पावले. श्री गणेशांकडून मिळालेल्या या वरदानाच्या पश्चात ममासूर असुरांच्या संगतीत राहू लागला व त्याची प्रवृत्तीही असुरासह होऊ लागली. तो अत्याधिक शक्तिशाली आणि अहंकारी झाला. आपल्या अहंकारात चूर झालेला ममासूर समस्त पृथ्वी लोकावर आपले आतंक पसरवू लागला. ऋषी मुनींचे यज्ञ हवन विस्कटून तो त्यांना छळू लागला. मी समस्त ब्रह्मांडाचा अधिपती आहे, त्यामुळे इथून पुढे केवळ माझी पूजा अर्चना झाली पाहिजे असे तो ऋषी मुनींना धमकवू लागला.
त्याच्या या त्रासाने समस्त ऋषी मुनी भयभीत झाले होते. पृथ्वी लोकावर आपले अधिपत्य स्थापित केल्यानंतर त्याने पाताळ लोकावरही आक्रमण केले आणि तिथे आपले वर्चस्व निर्माण केले. पृथ्वी आणि पाताळ लोक मिळवूनही त्याचा लोभ शांत झाला नाही. त्याने इंद्रदेवांचे सिंहासन मिळवण्यासाठी स्वर्गलोकावरही आक्रमण केले. प्रभू श्री गणेशांनी दिलेल्या वरदानामुळे इंद्रदेव ममासुरासोबतच्या युद्धात परास्त झाले आणि ममासुराने स्वर्गलोकावर आपले अधिपत्य स्थापन केले. इंद्रदेवांसहित सर्व देवता मदत मागण्याहेतू श्री गणेशांजवळ उपस्थित झाले. त्यांनी घडलेला सर्व वृत्तांत प्रभू श्री गणेशांजवळ मांडला. आपण दिलेल्या वरदानाचा ममासुराने दुरुपयोग केल्यामुळे क्रोधित झालेल्या श्री गणेशांनी आपला विघ्नराज अवतार धारण केला आणि त्याच्या समोर युद्धासाठी उभे ठाकले. ममासुराची भव्य असुर सेना विघ्नराज गणेशांसोबत युद्ध करण्यासाठी पुढे आली तेव्हा श्री गणेशांनी एका कमळाच्या पुष्पाचा अस्त्र म्हणून वापर केला आणि त्याच्या सर्व असुरसेनेला गहन निद्रेत पोहोचवले. ममासुर हे सर्व दृश्य पाहून अचंबित झाला. तो स्वतःशीच बोलू लागला, ही कसली माया आहे? यांनी केवळ एका पुष्पाच्या सहाय्याने माझी एवढी मोठी असुरसेना मूर्छित केली. यांनी जर पुष्पाच्या ऐवजी शस्त्र उचलले तर माझा अंत निश्चित आहे. ममासुराने सहायता हेतू आपले दैत्य गुरु शुक्राचार्य यांचे स्मरण केले. शुक्राचार्य त्याच्या समोर अवतरले आणि त्यांनी ममासुराला उपदेश केला, तू आत्ताच प्रभू श्री गणेशांना शरण जा. त्यांनी दिलेल्या वरदानाच्या बळावर तू एवढा अहंकार दाखवत होतास, पण लक्षात घे, ते जर तुला शक्ती प्रदान करू शकतात तर तुझ्या त्या शक्ती निरर्थक करून तुझा अंतही करू शकतात. जा आणि त्यांची क्षमा याचना कर. प्रभू श्री गणेशांच्या विघ्नराज अवताराच्या प्रभावाने ममासूर अत्यंत भयभीत झाला होता. तो श्री गणेशांजवळ गेला आणि आपल्या प्राणाची भिक्षा मागत आपल्या कुकर्माची क्षमा याचना करू लागला. प्रभू श्री गणेशांनी त्याचे हृदय परिवर्तन झालेले पाहिले आणि शांत झाले व त्याला क्षमाही केली. पश्चात ममासूर आपले सर्व कुकर्म व अनुचित कार्यांचा त्याग करून सदा प्रभू श्री गणेशांचा दास बनून त्यांची सेवा करण्याहेतू त्यांच्या चरणाजवळ राहू लागला. प्रिय भक्तांनो, आपण कोणतेही अनुचित कार्य करण्यापूर्वी त्याच्या परिणामाचा विचार नक्की केला पाहिजे, कारण अनुचित कार्याचा शेवट हा नेहमी पीडादायी असतो. आशा करते तुम्हाला ही कथा आवडली असेल. कमेंटमध्ये जय श्री गणेशा लिहून तुमच्या प्रियजनांपर्यंत ही कथा नक्की पाठवा. भेटू पुढील प्रस्तुतीमध्ये. धन्यवाद.